नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शेतकरी कामगार पक्ष ॲक्शन मोड मध्ये. शेतकरी कामगार पक्षाचे नवनिर्वाचित तालुका चिटणीस प्रल्हाद पाटील हे आज ॲक्शन मोड मध्ये दिसले. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा जुने शेतकरी कामगार पक्ष पाहायला मिळाले. तहसील कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांबरोबर विद्यार्थ्यांची सुरू असलेली आर्थिक लूट याबाबत तहसीलदारांना निवेदन देऊन तहसीलदारांना जाब विचारला. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनामध्ये दाखले वेळेवर मिळत नाहीत, शासनाने घालून दिलेल्या फीपेक्षा जास्तीची फी घेतली जाते, जास्तीची फी दिली जात नाही, त्यांचे दाखले मुद्दामून 10 ते 15 दिवस विलंब करून दिले जातात, त्यांना मुद्दामून फेऱ्या मारायला लावतात, विद्यार्थ्यांकडून देखील जास्तीचे पैसे घेतले जातात. त्यावर तहसील कार्यालयातून कठोरात कठोर कारवाई जास्तीचे पैसे घेणाऱ्यांवर करावी असे नमूद केले होते. त्यावेळी तहसीलदारांनी देखील दाखल्यांच्या बाबतीत जास्तीचे पैसे आकारले जातात हे माझ्या कानावर आले आहे, मात्र कुणी लेखी तक्रार करत नसल्याने मला कायदेशीर कारवाई करता येत नाही असे उत्तर दिले. त्यावेळेला चिटणीस प्रल्हाद पाटील यांनी तहसीलदारांना विचारणा केली की तक्रार झाली नाही तर तुम्ही कारवाईच करणार नाहीत का? त्यावर मात्र तहसीलदारांनी मी रिपोर्ट वर पाठवला आहे असे सांगितले आणि पुढील कारवाईबाबत शेतकरी कामगार पक्षाच्या शिष्टमंडळाला आश्वासित केले. त्यानंतर चिटणीस प्रल्हाद पाटील व शिष्टमंडळाने आपला मोर्चा सेतू कार्यालयाकडे फिरवला आणि नक्की काय प्रकार चालू आहे याची माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर तहसीलदार सांगत असणारी फी आणि सेतू कार्यालयात घेण्यात येणाऱ्या फी मध्ये तफावत जाणवली, परंतु नवीन नियमानुसार काही दाखल्यांची फी वाढल्याचे ध्यानात आले आणि त्याबाबत तहसीलदारांनाही काहीच माहीत नसल्याचे देखील समोर आले. मात्र पेणमध्ये अनेक ई सेवा केंद्रांमध्ये लूट सुरू आहे. ती लूट न थांबल्यास शेतकरी कामगार पक्ष पेण तहसील कार्यालयावर धडक मोर्चा आणणार असल्याचे देखील चिटणीस प्रल्हाद पाटील यांनी सांगितले. तहसील कार्यालयानंतर चिटणीसांनी आपला मोर्चा प्रांत कार्यालयाकडे वळविला. त्या ठिकाणी देखील निवेदन देऊन गेल प्रकल्पाच्या लाईनचे पुनर्विचार होण्याबाबत निवेदन दिले आणि त्या निवेदनात गेल कंपनीच्या लाईनचा नव्याने आराखडा करून शेतकऱ्यांचे हित जपावे असे नमूद केले आहे. यावेळी चिटणीस प्रल्हाद पाटील, कार्यालयीन चिटणीस रोशन पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते दीपक शेठ पाटील, श्याम पाटील, युवा नेते NG Thakur, Uday Mhatre, Tukaram Khandekar, Ganpat Daki, Santaji Patil, SB Mhatre, doctor Hiraman Gharat यांच्यासह शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते हजर होते.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.